मी परवाच एक यूट्यूब चॅनल बनवून आता मला जे म्हणायचं आहे ते दिलखुलासपणे मी त्याच्यावर मांडणार आहे आणि मग काही माध्यमांना त्याच्यातनं काही घ्यायचं असेल तर त्यांना घेऊ दे, नसेल घ्यायचं तरी हरकत नाही. पण लोकांपर्यंत अमुक भावना जाणं, अमुक गोष्टींचा खुलासा होणं हे अतिशय गरजेचं असतं, म्हणूनच मी हे सुरू केलंय. आता आताच्या घटकेला मला असं वाटतं एक अतिशय गंभीर विषय जो आहे तो गोपीचंद पडळकर यांचा. आता आधी फडणवीस काय म्हणाले हे बघूया की गोपीचंद पडळकर काय म्हणाले हे बघूया. तर आता गोपीचंद पडळकर यांच्याबद्दल आपण बोलूया. गोपीचंद पडळकर वय वर्ष बेचाळीस, धनगर नेते आहेत ते भाजपचे. आता ते काय म्हणाले आणि त्यांनी काय भाषा वापरली ती मी आधी तुम्हाला वाचून दाखवते. अरे जयंत पाटला, तुझ्यासारख्या भिकारी अवलाद गोपीचंद पडळकर नाही. माझ्यात धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी नाही. तू राजाराम पाटलांनी काढलेली अवलाद आहे असं मला अजिबात वाटत नाही, नाहीतर काहीतरी गडबड आहे. हे बोलणं हे शोभतं का? आणि आता त्याच्यावर फडणवीसांनी काय सांगितलंय ते मी वाचून दाखवते. त्यांनी पहिला मुद्दा असा म्हटला की असं आहे की गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. योग्य आहे असं माझं मत नाही, पण ते चुकीचं आहे, घाण आहे, खालच्या दर्जाचं आहे, अशी भाषा राजकारणात वापरू नये असं फडणवीस का म्हणाले नाही? पुढे दुसरं ते म्हणतात की कुणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं योग्य नाही. हे काही स्टेटमेंट आहे? त्यांनी जे बोलले ते ह्याला काही आपण स्टेटमेंट म्हणू? हे खालच्या दर्जाची घाण भाषा आहे आणि ती घाण भाषा आहे हे म्हणायला फडणवीसांना काही त्रास होतोय? तिसरं, या संदर्भात मी गोपीचंद पडळकर यांच्याशीही मी बोललो आणि त्यांना मी सांगितलेलं आहे. चौथं, ते म्हणतात की मी मला शरद पवारांचा फोन आला होता, ते या संदर्भात माझ्याशी बोलले आणि मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं स्टेटमेंट जे आहे ते आम्ही कधीच त्याचं आम्ही समर्थन करणार नाही. समर्थन करण्याचा तर प्रश्नच येत नाही, पण त्याची तुम्ही टीका का केली नाही? त्या माणसाला ताबडतोब पक्षातनं सस्पेंड का केलं नाही? कोणाबद्दल बोलतोय तो? काही त्याला भान आहे? त्याची भाषा काय वापरतोय त्याला भान आहे? आणि पुढे जाऊन फडणवीस काय म्हणतात बघा. गोपीचंद पडळकर हे अतिशय तरुण नेते आहेत, ते अतिशय अग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा अग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत. आणि म्हणूनच मी त्यांना सांगितलं आहे की त्यांनी हे लक्षात घेऊनच आपण अग्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, त्याच्यामुळे आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे. अरे काय अर्थ निघतील? मला खरंच फडणवीसांनी सांगावं की जे गोपीचंद पडळकर म्हणाले राजाराम पाटलांची औलाद आहे का की काहीतरी गडबड आहे, याचा दुसरा अर्थ काय निघतो? काहीतरी म्हणजे मराठी भाषेत याचा जर काही अर्थ निघत असेल तो फडणवीसांनी आम्हाला समजावावा. काय बोलतो याचा पण आणि काय क्लॅरिफिकेशन देतो, कोणाची पाठराखण करतो आणि राजकारण आता कुठच्या स्तराला आपण नेतोय याचं काहीतरी उत्तर हे मुख्यमंत्र्यांकडनं अपेक्षित नाहीये का? का अशा माणसांना, जसं निखिल वागळे म्हणाले की अशा माणसांना पोषण्याचं काम हे करतात का? कारण त्यांचा हवा तसा त्यांना धनगर समाजाला अमुक करण्यासाठी किंवा त्यांची मतं मिळवण्यासाठी त्यांचा राजकीय वापर होतो. एवढ्याचसाठी तुम्हाला अशी माणसं लागतात? मला तर आता हे राजकारणाचा स्तर आणि पूर्ण भाजपचाच, कारण मला नाही वाटत आता भाजपत पूर्वीसारखी काही सुसंस्कृत माणसंच उरली आहेत आणि आता जी उरली आहेत त्यांना जर अशी भाषा चालत असेल तर कठीण आहे महाराष्ट्राचं, एवढंच म्हणायचं आता.